नमस्कार मित्रांनो, career katta या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नवीन email id कशी बनवायची. नवीन मोबाईल घेतल्यानंतर email id कशी बनवायची हे आपण पाहणार आहोत. आणि जर जुनी असेल पण आपल्याला नवीन बनवायचे, कारण आपल्याला बऱ्याच जणांचे पासवर्ड माहीत नसतात किंवा नवीन एखादी strong email ID, proper email ID कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण email id ही महत्त्वाची असते तुमच्या यूट्यूब चॅनलसाठी, तुमच्या प्ले स्टोअरसाठी, तुमचे मोबाईल नंबर सेव्ह करण्यासाठी. तुम्ही नवीन जर फॉर्म एखाद्या कोणत्याही योजनेचा भरत असाल तर त्या फॉर्मसाठी आतासुद्धा email id लागतात आणि त्यासुद्धा महत्त्वाच्या आहेत, कारण त्यावरती OTP वगैरे येत असतात. जर तुमचा मोबाईल हरवला, नंबर हरवला तर ईमेल आयडीवरती सुद्धा OTP येऊ शकतात. त्यामुळे email id ही महत्त्वाची आहे. तर बघूया आपण प्रॉपर email id कशी काढायची. तर पूर्वी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुमच्या मोबाईलमध्ये ॲप्लिकेशनमध्ये आल्यानंतर जीमेल असा जो ऑप्शन दिसतोय त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचा आहे, किंवा तो जरी ऑप्शन तुम्हाला नाही दिसला तर प्ले स्टोअरवरती सुद्धा तुम्ही क्लिक करू शकता. प्ले स्टोअरवरती आणि जीमेलवरती जरी गेलं तर दोन्हीवरती प्रोसेस सेमच आहे. आपण जीमेलवरती जाऊया, जीमेलवरती गेल्यावर क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर बघा तुमच्या पुढं असा इंटरफेस ओपन होईल. नवीन जर तुम्ही असाल तर तुम्हाला क्रिएट ईमेल जीमेल म्हणून येईल, किंवा जर जीमेल हा ऑप्शन दिसत नसेल तर प्ले स्टोअरवरून तुम्ही करू शकता. तिथं तुम्हाला क्रिएट न्यू जीमेल असं येईल. तर इथं आपण आपले पहिले email id आहेत, त्यामुळे आपण इथं कोपऱ्यावरती क्लिक करूया आणि जे नवीन असेल त्यांना नवीन new Gmail ID create म्हणून असं येईल. तर इथं आल्यानंतर बघा आपण इथं जर तुमचे जुने असतील आणि नवीन करायचे असेल तर इथं जरा स्क्रॉल करायचं आहे. तुमचे email id संपल्यानंतर शेवटी पूर्ण ॲड अनदर अकाउंट दिलं आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला गुगलवरती क्लिक करायचं आहे. गुगलवरती क्लिक केल्यानंतर थोडं चेकिंग होईल सगळं आणि त्यानंतर तुम्हाला पिन वगैरे मागेल, म्हणजे तुमचा मोबाईल लॉकचा पिन मागेल. तुम्ही थंब नाही करायचं किंवा तुमचा पिन टाकून, म्हणजे तुमचा जे कोड आहे तो कोड टाकून तुम्ही ते लॉक काढू शकता. लॉक काढल्यानंतर तुम्हाला विचारलेलं आहे बघा इथं ईमेल our phone, म्हणजे तुमचा जर जुना email id असेल तर तो तुम्ही टाकायचा, तुम्हाला नंतर पासवर्ड विचारला जाईल, तो तुम्ही इथे लॉग इन करू शकता. आपल्याला नवीन काढायचं आहे तर आपण खाली क्रिएट अकाउंटवरती क्लिक करायचं आहे. क्रिएट अकाउंटवरती क्लिक केल्यानंतर फॉर my personal use असं दिलं आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला फर्स्ट नेम विचारलेला आहे, त्यानंतर लास्ट नेम विचारला आहे. फर्स्ट नेममध्ये तुमचं नाव, लास्ट नेममध्ये तुमचं आडनाव टाकायचं आणि नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं बेसिक इन्फॉर्मेशन विचारले, त्यामध्ये तुमची जन्मतारीख टाकायची आहे पहिल्यांदा, त्यानंतर जेंडर टाकायचं आहे. जेंडरमध्ये मेल फिमेल तुमचं जे काही असेल ते तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा इथं तुम्हाला ऑप्शन आलेलं आहे क्रिएट अ जीमेल ॲड्रेस. यामध्ये तुम्हाला तुमचं जीमेल नेम जे आहे ते तुम्हाला चॉईस करायचं आहे. त्यामध्ये तुमचं नाव टाकू शकता. नाव टाकल्यानंतर तुम्हाला काही 2 अंक 4 अंक तुम्ही टाकू शकता. नाही त्यानंतर लास्टला gmail.com हे ऑलरेडी ते लिहिलेलं आहे, तसं तुम्हाला युजर नेम इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पासवर्ड विचारला आहे, तुम्हाला इथं स्ट्रॉंग पासवर्ड टाकायचा आहे. तुमचं नाव इंग्लिशमध्ये आणि त्यानंतर @123 @567 असं तुम्ही तुमच्या मनानं स्ट्रॉंग असा पासवर्ड इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा तुमचा जो काही email id आहे त्याचा ईमेल आयडीचा युजर नेम इथं आलेला आहे. email id तुमचा इथं क्रिएट झालेला आहे, पण अजूनही पुढची प्रोसेस बाकी आहे. त्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला privacy and term and condition येतील, त्या सगळ्या तुम्हाला स्क्रोल करायचे आहे. त्यानंतर खाली I ॲग्रीवरती क्लिक करायचं आहे. I ॲग्रीवरती क्लिक करून हे बघा, I ॲग्रीवरती क्लिक केलं, तुमचा email id तयार झालेला आहे. तुमचा पासवर्ड तुमच्या लक्षात ठेवायचा आहे. हा email id तुम्ही कुठेही वापरू शकता. आपला बघा इथं email id शेवटी जो आलेला आहे तो email id आपण आत्ता सध्या इथं क्रिएट केलेला हा email id आहे. तर मित्रांनो, अशी होती ही संपूर्ण माहिती. कारण मी काल एका बँकेत गेल्यानंतर तिथे एका मुलाला बँकेचे साहेब विचारत होते की तुझा email id दे. त्यावेळेला त्याला email id सांगता आला नाही, त्याचे पासवर्ड त्याच्याजवळ नव्हते. त्यावेळेला त्याने मोबाईल बँकेच्या कर्मचाऱ्याकडे दिला. तर त्यावेळी समजून आलं की त्याच्या मोबाईलमध्ये हा त्याच्या मित्राचा email id होता, त्याच्या नावाचा email IDच नव्हता. त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण प्रॉपरली email id सर्वांना काढता आली पाहिजे. कारण email IDमध्ये सर्व डाटा आपला कॅच केला जातो किंवा email IDवरती सर्व आपला डाटा हा email IDवरती सेव्ह केला जातो. त्यामुळे email id ही महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, कशी वाटली ही माहिती मला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.